बदलापूर येथे प्रेरणा फाउंडेशन तरफ़ें गुणगौरव पुरस्कार. पुरस्कारातील टॉप टेन रामजीत गुप्ता. पंधरा डिसेंबर रोजी राष्ट्रस्तरीय भव्य पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस नुकताच बदलापूर येथे संपन्न झाला. त्या सोहळ्यात रामजीत गुप्ता यांच्या नावाने राष्ट्रस्तरीय उत्कृष्ट व्यक्तिमत्व दोन हजार चोवीस हा पुरस्कार देऊन पुन्हा एकदा गौरवण्यात आले. रामजीत गुप्ता हे मुंबई कॉर्पोरेशन म्हणजे तपासी अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्याबरोबर त्याचबरोबर ते क्रीडा, सामाजिक आणि आर्थिक बाबतीत नेहमीच मदतीसाठी सदैव तत्पर असतात. अशा त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीला घेऊन नेहमीच ते चर्चेत असल्यामुळे अनेकदा त्यांच्या कार्याचा गुणगौरव करण्यात आलाय. नुकताच बदलापूर येथे प्रेरणा फाउंडेशन तर्फे पुन्हा एकदा त्यांच्या कार्याचा आढावा घेऊन त्यांचा गुणगौरव सोहळा करून सन्मानित टॉप टेन यादीवर पोहोचवण्यात आलं. त्यामुळे रामजीत गुप्ता यांच्या चाहत्या वर्गाने शुभेच्छांचा वर्षाव केलाय. Shree Samrajya News, सुरेश जगताप, बदलापूर.
माननीय रामजीत गुप्ता सर, खरं तर ते तपासी अधिकारी म्हणजे करप्शन या जिथे जिथे म्हणजे त्यांचं कार्य जे आहे ते आम्ही जवळून पाहत आहोत आणि प्रेरणा फाउंडेशनला नाही म्हटलं तरी फुल ना फुलाची पाकळी देत सदैव ते उभेच असतात. तर खरोखर त्यांच्या कार्याला माझ्याकडून मानाचा मुजरा, कारण प्रत्येक इथे उपस्थित जे लोक आहेत, मान्यवर आहेत, त्यांची कार्य मी जवळून तपासलेली आहेत. त्याच्यामुळे प्रत्येकाला माझा मानाचा मुजरा. पण रामजीत दादांना खरोखर मी विनवणी करते की जास्त काही नको, पण थोडक्यातच तुमच्या शब्दात तुम्ही आपलं वक्तृत्व सादर करावं.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी रामजीत महादेव गुप्ता. गुप्ता नावाचं तुम्हाला असं वाटलं असेल का उत्तर भारतीय माणूस हा मराठी कसं बोलतो, पण मला डिपार्टमेंटमध्ये सर उभा मराठी बोलतात, उत्तर भारतीय मराठी. ताईंनी जे सांगितलं तर मी माझा एक भाग्य समजतो आणि माझे गुरु इथे बसलेले गुरुराज सर, त्यांच्यामुळे मला समाजसेवेची प्रेरणा मिळाली. आणि मी तर ताईंना एवढंच बोलेल, ताई तुम्ही कार्य करता, आमची फक्त पूर्ण फुलाची पाकळी काहीच नाही सर. तुम्ही तीनशे पासष्ट दिवस काम करता, तुमचं घर सांभाळून तुम्ही आज एवढा जो जमा जमा केलेला आहे, खरंच ही तुमच्या कार्याची पावती आहे आणि तुमचं कार्य हे सदैव असंच चालू, एवढ्याच मी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.